maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
राईट.
तात्या, काय सांगाल, नरेंद्र मोदी यांची पुण्यात सभा झाली, त्या सभेमध्ये नरेंद्र मोदी यांनी सांगितलं की जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत संविधान हे बदलू देणार नाही, याकडे कसे बघता?
खरं तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पुण्यामध्ये जी काही सभा झाली त्यामध्ये मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत संविधान बदलू देणार नाही. तसेच काल RPIचे राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांची देखील पिंपरीमध्ये सभा झाली आणि त्या सभेमध्ये देखील त्या प्रत्येक वक्त्याने संविधान बदलण्याचा जो काही मुद्दा विरोधी पक्ष उपस्थित करतोय तो निराधार आहे आणि ते खोटा प्रचार करतात अशा प्रकारची भावना त्यांनी व्यक्त केली. मागच्या 5 वर्षापासून आम्ही पिंपरी चिंचवड शहरात नव्हे तर संपूर्ण राज्यात भारतीय लोकशाहीला धोका निर्माण झालेला आहे, संविधानाला धोका निर्माण झालेला आहे आणि म्हणून मोदी सरकारच्या विरोधात आम्ही भूमिका घेत आहोत. ही भूमिका वस्तुनिष्ठ आहे, खरी आहे, याची अनेक उदाहरणं आहेत. खरं तर दिल्लीमध्ये संसद भवनाच्या समोर भारतीय संविधान जाळण्यात आलं आणि त्याचा निषेध देखील प्रधानमंत्री नरेंद्र मोदी असतील किंवा अमित शाह असतील किंवा भारतीय जनता पक्षाचे लोक असतील किंवा संघाचे लोक असतील, त्यांनी तो निषेध देखील केला नाही. दुसरा मुद्दा म्हणजे अलीकडच्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाचे एक नेते, हेगडे नावाचे नेते, त्यांच्या समवेत अनेक खासदारांनी देखील आम्ही 400 पार या ठिकाणी जे खासदार मागतोय किंवा 400पेक्षा अधिकचे खासदार जे मागतोय की त्याचं कारण म्हणजे आम्हाला भारतीय संविधानात बदल करायचा आहे, अशा प्रकारची जाहीररित्या भूमिका घेतलेली आहे आणि ती माध्यमांच्या माध्यमातून लोकांपर्यंत गेलेली आहे. मागच्या 10 वर्षाचा जो मोदी सरकारचा कार्यकाल आहे त्यामध्ये मोठ्या प्रमाणात कायद्यांमध्ये बदल झालेले आहेत. खरं तर मनमोहन सिंगांच्या काळामध्ये कृषी कायद्याच्या संदर्भात, शेतजमिनीच्या संदर्भात भूसंपादन 1894चा जो ब्रिटिशकालीन कायदा होता त्या कायद्याच्या संदर्भात डॉक्टर मनमोहन सिंगांनी जयराम रमेश नावाचे जे ग्रामविकास मंत्री आहेत ते देशभर फिरले, त्यांनी शेतकऱ्यांशी चर्चा केली, त्यांनी अनेक सामाजिक संस्था संघटनांशी चर्चा केली आणि 1894चा भूसंपादन कायद्यामध्ये अनेक दुरुस्त्या अशा केल्या की त्या शेतकरी हिताच्या होत्या. 70% शेतकऱ्यांची मान्यता घेतल्यानंतरच भूसंपादन करता येईल किंवा शेतजमीन जर संपादित झाली तर 4 पट भाव दिला जाईल, अशा प्रकारच्या त्या तरतुदी UPA काळातल्या कायद्यामध्ये असताना मोदी सरकार सरकारमध्ये आल्यानंतर पहिल्यांदा तो कायदा मोडण्याचा, तोडण्याचा प्रयत्न त्यांनी केला. नवे नवे त्या कायद्याला लोकसभेमध्ये मंजूर दिली आणि पुढे जाऊन राज्यसभेत बहुमत नसल्यामुळे तो कायदा मंजूर होऊ शकला नाही. मात्र त्यांची ज्या राज्यात सत्ता आहे त्या ठिकाणी तो राबवण्याचा प्रयत्न केला. यानंतर IPC, CRPC जे काही पोलिसांच्या संदर्भातले कायदे आहेत त्याच्यामध्ये देखील काही बदल त्यांनी केलेले आहेत. जे 150 वर्षे कामगारांचे कायदे होते, जे युनियन बनवण्याचा अधिकार होता, कामगारांना अनेक त्यामधनं चांगल्या सुविधा मिळू शकत होत्या, अपील करण्याचा अधिकार होता, कोर्टात जाण्याचा अधिकार होता, कामगार न्यायालय होते. या संदर्भात ते 150 वर्षाचे कायदे कामगारांनी संघर्ष करून, लढून, रक्त सांडून ते मिळवले होते आणि त्या कायद्याच्या माध्यमातून कामगारांना काही अंशी न्याय मिळत होता. मात्र ते कायदे त्यांनी मोडून तोडून टाकले आणि त्याचं 4 संहितेमध्ये रूपांतर केलं, कामगारांना वेठबिगार केलं, कामगारांना गुलाम केलं. या पुढच्या काळात परमनंट कामगार ही संकल्पनाच संपुष्टात आणली. तिसरा मुद्दा म्हणजे 3 कृषी कायदे केंद्रीय स्तरावरती झाले, ज्यावर शेतकऱ्यांनी एक वर्षभर आंदोलन केलं. नंतरच्या काळामध्ये शेतकऱ्यांचा लढा तीव्र झाला, 700 शेतकऱ्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. असं असताना मोदींनी ते मागच्या 10 वर्षामध्ये अशा प्रकारचे बदल करून मोठ्या प्रमाणात मोदी सरकारने संविधानावरती हा हल्ला केलेला आहे, संविधान कुरतडण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे 1977ला इंदिराजींच्या काळामध्ये आणीबाणी आली, ती कायद्यात बसून आणीबाणी आली ती. मात्र मोदी सरकारच्या काळामधली ही जी काय अघोषित आणीबाणी आहे आणि संविधान कुरतडून संविधान कमजोर करायचं आणि हळूहळू ते बंद पाडायचं, अशा पद्धतीचं काम मोदी सरकारने केलेलं आहे. आणि म्हणून मोदीजी असतील किंवा रामदास आठवलेजी असतील किंवा जे आज असं म्हणतायत की संविधान आम्ही बदलू देणार नाही, हा विरोधकांचा खोटा प्रचार आहे, यांनी थोडासा विचार करावा, आत्मचिंतन करावं, आपल्या मनाला विचारावं आणि ह्या सगळ्या मुद्द्यांचा विचार विनिमय करून खरोखर मोदी सरकार संविधानावर हल्ला करतंय की नाही, संविधान बदलण्याचा प्रयत्न करतंय की नाही, संविधान कुरतडण्याचा प्रयत्न करतंय का नाही, यावरती सखोल विचार करावा आणि योग्य निर्णय घ्यावा, अशा प्रकारची विनंती मी सर्व भारतीय नागरिकांना करत आहे.